पुण्यात जे एकदा दोन्ही पालख्या आल्या, मला वाटतं 19 का 20 तारखेला बहुतेक पुण्यामध्ये आहेत, तर त्यावेळेस पुण्यातनं बाहेर पडताना वारकरी कुठल्याही रोडनी बाहेर पडून मग आपल्या जेजुरी रोडला लागतात. मधल्या काळात ज्यावेळेस हद्द संपते त्यावेळेस लगेच हे म्हणतात नाही आता माझी हद्द संपली, आणि ते पुढचे नाही आले की मग पंचायत होती. अडथळे ते दूर करायला सांगितलेले, ते त्यांनी दूर केले नाही. पालखीपर्यंत ते उरकलं नाही, पालखी आपल्या शहरात येईपर्यंत, तर त्यांना 10 कोटी रुपये दंडाची नोटीस. आणि त्याच्या ज्या काही सूचना, इव्हन आपली टाटाची रेल्वे, आपली ते मेट्रो पुण्यात शिवाजीनगरवरून हिंजवडीला जाते, तिथं पण मध्ये काम, कारण पुण्यात जे एकदा दोन्ही पालख्या आल्या, मला वाटतं 19 का 20 तारखेला बहुतेक पुण्यामध्ये आहेत, तर त्यावेळेस पुण्यातनं बाहेर पडताना वारकरी कुठल्याही रोडनी बाहेर पडून मग आपल्या जेजुरी रोडला लागतात माऊलीच्या पालखीला हडपसरवरून, आणि इकडं हडपसरवरून इकडं पाटस रोडला लागतात. त्याच्यामुळे त्या सगळ्याचा आढावा आम्ही तास दीड तास घेतला. दोन्ही कलेक्टर आपले ह्याचे सोलापूर आणि सातारचे कलेक्टर, CO, SP असे सगळे तिथले हजर ठेवलेले होते व्हीसीवर, आणि बाकीचे इथं होते. आणि कोरोनाची मिटिंगच्या बद्दलची बैठक जी झाली त्याच्यात मात्र विभागाचे पाचही कलेक्टर, CO, आयुक्त, विभागीय SP असे सगळ्यांनाच हजर ठेवलेलं होतं. तेही व्हीसीवर आम्ही ती मिटिंग घेतली. त्यांचं पण काय म्हणणं आहे त्या 4 जिल्ह्यांचं ते पण ऐकून घेतलं आणि त्याच्यातून काय पुढं कसं जायचं त्या सूचना दिलेल्या आहेत. आणि ही आषाढी एकादशीची पण यात्रा पालखी सोहळा हा व्यवस्थितपणे पार पाडला जावा, तिथं कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये. ह्यावेळेस आम्ही काही चेंजेस केलेले. उदाहरणार्थ आमच्या पिंपरी चिंचवडची हद्द संपली की पुण्याची हद्द सुरू होते. हद्द संपली की तो पोलीस आमचा विभाग तिथला लगेच बाजूला जातो आणि दुसरा येतो. आम्ही त्यांना म्हणलं की तुम्ही थोडंसं पुढपर्यंत जावा. प्रत्येक पिंपरी चिंचवडनी पुण्याच्या हद्दीत पण अर्धा किलोमीटर 1 किलोमीटर जावं, पुणे शहरावाल्यांनी ग्रामीणमध्ये पण अर्धा 1 किलोमीटर पुढे जावं, पुणे ग्रामीणवाल्यांनी पण तिकडं अर्धा 1 किलोमीटर पुढं साताऱ्यामध्ये शिरावं, साताऱ्यावाल्यांनी पुढं सोलापूरपर्यंत जावं, असं आम्ही नियोजन केलेलं आहे. म्हणजे मधल्या काळात ज्यावेळेस हद्द संपते त्यावेळेस लगेच हे म्हणतात नाही आता माझी हद्द संपली, आणि ते पुढचे नाही आले की मग पंचायत होती. हा, तर त्या गोष्टी सगळ्यांनीच एकोप्यानी मान्य केल्या आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित चर्चा होऊन आम्ही या सगळ्याच्या अडीअडचणी दूर करण्याचा निर्णय घेतला. आणि जी जबाबदारी त्या टाटावर टाकलेली आहे त्यांना सांगितलंय की सोमवारपर्यंत हे झालं नाही, सोमवारपर्यंतची मुदत त्यांनी घेतलेली आहे. आज सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे, जरा सुट्टीच्या वेळेस काम ट्रॅफिक कमी असल्यामुळे जास्त करता येतं, तर त्यांना जे काही अडथळे आहेत ते दूर करायला सांगितलेले, ते त्यांनी दूर केले नाही. पालखीपर्यंत ते उरकलं नाही, पालखी आपल्या शहरात येईपर्यंत, तर त्यांना 10 कोटी रुपये दंडाची नोटीस मी PMRDAचे योगेश मसेंना द्यायला सांगितलेली आहे. त्या प्रकारे त्यांना नोटीस आता जाईल. त्यांना त्यांची पण लोक होती, म्हणजे काय होतं, एकदा आर्थिक दोषीच लागणार म्हणल्यावर माणूस जरा काम हातपाय हलवून करतो. अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. दुसरी गोष्ट, आज आम्ही PTP traffic app हे पण त्या ठिकाणी उद्घाटन केलं. म्हणजे पुणे सिटी ट्रॅफिक पोलीस, त्याला PTP असं शॉर्ट फॉर्म केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मनोज पाटील आणि आपले कमिशनर पुण्याचे, त्या दोघांनी प्रेझेंटेशन दिलं. ती फार चांगली ॲप केलेली आहे. त्या ॲपचा उपयोग पत्रकार मित्रांनो, तुमच्यामार्फत मला पुणेकर नागरिकांना सांगायचं आहे की निश्चितपणे सगळ्यांना होईल. उद्याच्याला कुठेही झाड पडलं, ट्रॅफिक जाम झालं, कुठेही काही झालं तरी ते खड्डे वगैरे सगळे सगळे त्याच्यामध्ये घेतले, तर तो जर कळवलं तर त्याच्यात आपले आयुक्त पुणे महानगरपालिका आणि पोलीस दल असं पण कॉर्डिनेशन केलेलं आहे. जी कामं खड्डे पडलेले किंवा झाड पडलेलं हे ट्रॅफिकच्या लक्षात आणून दिल्यानंतर ट्रॅफिकवाले लगेचच त्यांना पास ऑन करतील PMCला, आणि PMCची लोक जाऊन ते ताबडतोब तिथलं जे काम व्यवस्थित करून देणं गरजेचं असेल ते त्या ठिकाणी करून देतील. अशा प्रकारची ॲप आपण आज त्याचं अनावरण केलेलं आहे.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.